सोनगीर फाटा परिसरात कंटेनरसह लाखोंचा गुटखा जप्त, सोनगीर पोलिसांची कामगिरी. गुरुवारी पाच सप्टेंबर रोजी पोलीस अधीक्षक श्रीकांत हिवरे यांनी माध्यमांना दिली माहिती. सोनगीर पोलिसांनी गुरुवारी पाच सप्टेंबर रोजी पहाटे पाच वाजेच्या सुमारास एका मोठ्या कारवाईत प्रतिबंधित गुटखा व पान मसाला जप्त करून दोन आरोपींना अटक केली आहे. सोनगीर पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार शिरपूरकडून मुंबईकडे जात असलेल्या एका कंटेनरमध्ये मोठ्या प्रमाणात गुटखा भरून आणला जात होता. पोलिसांनी सोनगीर फाट्यावर सापळा लावून कंटेनरची तपासणी केली असता कंटेनरमध्ये लाखोंच्या गुटखा पोलिसांना आढळून आला. कंटेनरसह या मुद्देमालाची किंमत सव्वीस लाख एक्क्याऐंशी हजार चारशे चाळीस रुपये इतकी आहे. सोनगीर पोलिसांनी कंटेनर चालक मोहम्मद समीम इद्दू खान आणि त्याचा साथीदार पवन जयभगवान शर्मा यांना अटक केली आहे. पोलिसांनी या दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू केला आहे. पोलिसांच्या या कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कापडणीस, पोलीस उपनिरीक्षक शसनदीप ठाकरे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक Kiran Rajput, police head constable Yusuf Shaikh, police head constable Harish Gadhari, police Naik Amrish Sanap, police constable Jagdish Ahire, police constable Vijay Patil यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली, अशी माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत हिवरे यांनी दिली आहे.
बातमीदाराकडनं सचिन कापडणीस, प्रभारी अधिकारी, सोनगीर पोलीस स्टेशन यांना अशी एक बातमी मिळाली होती की मध्य प्रदेशमधून एक गुटख्याचा मोठा कंटेनर आपल्या धुळे जिल्ह्यामध्ये येत आहे. त्या अनुषंगाने आज सकाळी साडेपाच वाजता आपण सदरचा कंटेनर अडवला असता त्याच्यामध्ये एकूण आपल्याला जवळजवळ सत्तावीस लाखाचा माल मिळालेला आहे ट्रक धरून. त्याच्यामध्ये राजविलास राजनिवास पान मसाला, जाफरानी तंबाखू आणि हा अशोक लेलँडचा कंटेनर असा एकूण सत्तावीस लाखाचा आसपासचा माल आपण जप्त केलेला आहे. त्याच्यामध्ये दोन आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. त्याचं नाव आहे मोहम्मद सलीम इदू खान, हा राहणारा उत्तर प्रदेश रायबरेलीचा आहे आणि पवन शर्मा हा भिवानी, राज्य हरियाणा येथील राहणार आहे. त्यांनी आता माहितीमध्ये त्यांनी हा माल एका कंपनीकडून दिल्लीमधून उचललेला आहे. आता तपासामध्ये निष्पन्न होईल की हा माल एक्झॅक्टली कुठून आणला होता आणि कुठे नेणार होता. आपण संबंधितांना देखील आरोपी याच्यामध्ये करत आहोत.